बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
मिरजेतील सेवासदन लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या आरोग्यसेवेची आठ वर्षात गरुड भरारी, लाखो रुग्णांना दिले जीवदान आणि आशेचा नवा प्रकाश. दैनिक Vruttveg News नेटवर्क, जिल्हा प्रतिनिधी मनोज कांबळे. मिरज सेवासदन हॉस्पिटल डॉक्टर्स डे विशेष. डॉक्टर हा शब्द म्हणजे केवळ एक व्यावसायिक ओळख नाही, तर तो एक जबाबदारी, निस्वार्थी सेवा आणि जीवनदानाचा संकल्प असतो. आज डॉक्टर्स डेच्या निमित्ताने मिरजेतील सेवासदन लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या गेल्या आठ वर्षातील नेत्रदीपक कामगिरी करणाऱ्या सर्व समर्पित डॉक्टरांना सलाम, ज्यांनी मागील आठ वर्षापासून लाखो रुग्णांच्या जीवनदान तसेच जीवनात आरोग्य आणि आशेचा नवा प्रकाश दिला. वैद्यकीय पंढरी अशी ओळख असलेल्या मिरज शहरात सन दोन हजार सतरा साली केवळ शंभर बेडसह सुरू झालेलं सेवासदन हॉस्पिटल आज संपूर्ण दक्षिण महाराष्ट्र आणि उत्तर मा कर्नाटकातील एक विश्वासार्ह नाव बनलं आहे. अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज असलेलं हे हॉस्पिटल आज तीनशे पन्नास बेडच्या क्षमतेसह वीसपेक्षा अधिक अधिक विशेषज्ञ विभाग आणि सुपर स्पेशालिटी सेवा पुरवते. मिरजेबरोबरच सेवासदन हॉस्पिटलची आरोग्यसेवा इचलकरंजी, बेळगाव, चिकोडी आणि दुबई येथील उपकेंद्रात उत्कृष्ट दर्जाची सुरू आहे. सेवासदन लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल हे या परिसरातील पहिल्या मोठ्या स्वरूपातील कॉर्पोरेट हॉस्पिटल असून सर्व शासकीय योजना व कॅशलेस उपचारांची सुविधा येथे उपलब्ध आहे. या हॉस्पिटलला एन ए बी एचचे पाचवे मानांकन मान्यता प्राप्त असून या हॉस्पिटलला सर्वोत्तम स्वच्छ हॉस्पिटलचा सन्मान देखील मिळाला आहे. सेवांचा विस्तार, गुणवत्तेची वचनबद्धता. सेवासदन हॉस्पिटलने केवळ रुग्णांची संख्यात्मक वाढ केली नाही, तर रुग्णांना दिल्या जाणाऱ्या सेवेच्या दर्जामध्ये सातत्याने प्रगती केली आहे. कार्डिओलॉजी, न्यूरोसर्जरी, किडनी व यकृत विकार तज्ज्ञ, oncology, orthopaedics, gastroenterology, E N T, paediatric surgery, critical care units, transplant centre, I V F unit यासारख्या विभागांमध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानासह उपचार देण्यात येतात. रुग्णसेवा केंद्रस्थानी मानवतेचा स्पर्श. सेवासदनचे उद्दिष्ट केवळ उपचार देणे नसून प्रत्येक रुग्णाला सन्मान, सहानुभूती आणि विश्वास मिळवून देणे हे आहे.
रुग्णसेवेसोबतच सेवासदन फाउंडेशनच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकी जपत राबवले जाणारे हेल्थ कॅम्प, ग्रामीण भागातील पोहोचलेली आरोग्य सेवा, विशेष सवलती आणि चोवीस तास आपत्कालीन सेवा, गरीब व गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत, ज्येष्ठ नागरिकांसाठी उभारण्यात आलेले सेवासदन उद्यान हे रुग्णालयाच्या व्यवस्थापनाचे वैशिष्ट्य आहे. सेवासदन हेल्थकेअर ग्रुप भविष्याची पायाभरणी. लवकरच सुरू होणारे सेवासदन हेल्थकेअर ग्रुप अंतर्गत तीनशे पन्नास बेड्सच्या विस्तारित सुविधा, सुपर स्पेशालिटी युनिट्स, बालरोग अतिदक्षता विभाग, उच्च जोखमीची प्रसूती सेवा, अवयव प्रत्यारोपण विभाग, प्रीमियम दर्जाची आरोग्य सुविधा आणि स्वतंत्र कॅन्सर केमोथेरपी युनिटसह एक नव्या पर्वाची सुरुवात होत आहे. डॉक्टर्स या प्रवासाचे खरे नायक. या आठ वर्षाच्या प्रवासात हॉस्पिटलच्या यशामध्ये सर्वात मोठा वाटा जर कुणाचा असेल तर तो म्हणजे इथल्या डॉक्टरांचा. दिवसरात्र रुग्णांची सेवा, नवनवीन उपचार पद्धतीचा अवलंब आणि आपली पूर्ण कार्यशक्ती वापरून सेवाभावाने केलेली रुग्णांची सेवा, यामुळेच सेवासदन आज आपल्या ब्रीदवाक्याप्रमाणेच आरोग्य सेवेचा विश्वासार्ह ब्रँड बनला आहे. डॉक्टर्स डेच्या निमित्ताने सर्वच डॉक्टरांना सेवासदन हॉस्पिटलचा मानाचा मुजरा. आपल्या कार्यातून समाजाला निरोगी आणि सक्षम बनवण्याचे कार्य यापुढेही असेच करत राहा, कारण तुम्हीच आहात आयुष्याचे खरे hero. Sevasadan lifeline multi speciality hospital म्हणजे आरोग्य सेवेचे नाव आणि रुग्णांसाठी विश्वासाचा आधार. दैनिक Vruttveg News नेटवर्कसाठी मुख्य संपादक गणेश वायदंडे.